नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. अंगावरील कपडे का शिवू नये त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. आपली जपमाळ व आसन कधीही दुसऱ्यास वापरण्यास का देऊ नये? याचं उत्तर, यात आपले सेवेच्या सात्विक लहरी बंधन झालेले असते. ते दुसऱ्यास दिल्यास त्याला ते मिळते व साधनेत त्या आसनावर आळस येतो. देवाला नेहमी करंगळी शेजारी बोटाने गंध का लावावे? हाताची पाची बोटे ही त्या त्या तत्वाशी निगडित आहे. अंगठा आत्मा, तर्जनी पितर, मध्यमा स्वतः, अनामिका देव, करंगळी ऋषी. म्हणून देव बोटानेच देवाला गंध लावावे. समईत नेहमी 1, 3, 5, 7 अशा विषम वाती का असाव्यात, सम का असू नयेत? उत्तर, विषम तत्व हे तम आहे. त्यामुळे आपल्याकडे येणारे तम ते विषम उसळते व सात्विक लहरी प्रस्थापित करते म्हणून. अंगावर फाटलेला कपडा कधीही का शिवू नये? उत्तर, पितरांना दोष लागतो. नंबर 5, उंबऱ्यावर बसून का शिंकू नये? उत्तर, उंबरा हा मुळात बसण्यासाठी नाही. तेथे सर्वतीर्थे बसतात. तिथे घराची सात्विक ऊर्जा स्तंभित असते. शिंकलेले तिला व्यास येतो. त्यामुळे अपशकुन घडतो. म्हणून घडल्यास पाणी शिंपडावे. निजलेल्या माणसाला का ओलांडू नये? उत्तर, झोपलेला शव असतो म्हणजे शिव असतो. म्हणून झोपलेल्यांना ओलांडू नये. नंबर 7, मांजरांना प्रेत ओलांडू का देऊ नये? उत्तर, प्रेत प्रेतच राहते म्हणजे पिशाच योनीत जाते. त्याला मोक्षप्राप्ती होत नाही म्हणून. नंबर 8, रात्रीच्या वेळी मीठ किंवा उडीद का आणू नयेत किंवा दुसऱ्यास का देऊ नये? उत्तर, याच्यात करणीतत्व आहेत. आकर्षण क्रिया पटकन होते व बळीतत्व आहे म्हणून. नंबर 9, सायंकाळी केर का काढू नये? उत्तर, लक्ष्मीला आवडत नाही. लक्ष्मी हळूहळू निघून जाते व अलक्ष्मीला आवडते. नंबर 10, रस्त्यात प्रेत दिसल्यास नेहमी नमस्कार करावा. शव शिव म्हणून नमस्कार करावा. नंबर 10, कुणाच्या घरात परत निघताना जातो असे न म्हणता येतो असे का म्हणावे? कारण येणे घडते, नाहीतर कायम जाणेच होते. एका हाताने देवाला नमस्कार का करू नये? याचे उत्तर, दश इंद्रिया नमस्कार महत्त्वाचा असतो, पंचतत्वाचा नाही.